नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील अनेक पात्र बहिणींचे पैसे बंद होणार आहेत, म्हणजेच अनेक पात्र बहिणी ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्ही या योजनेमधून अपात्र होणार आहात का, तुमचे पैसे बंद होणार आहेत का, नक्की याविषयीची सविस्तर माहिती जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, या शासन निर्णयामध्ये जे नियम अटी शर्ती सांगितलेले आहेत त्या अटी शर्तीनुसार ज्या महिला अपात्र होत आहेत अशा महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यात येत आहे, म्हणजेच वगळण्यात येत आहे. आता अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण जे आहे ते देखील खालीलप्रमाणे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच कोणत्या महिलांना, कोणत्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येत आहे, अपात्र करण्यात येत आहे. तर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000 आहेत. तर वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000 आहेत. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या तसेच नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला यांची संख्या आहे 1,60,000. अशा एकूण 5 लाख महिला ज्या आहेत त्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. अशा 5 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यात आलेला आहे. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. तर अशा प्रकारे राज्यातील या 5 लाख बहिणींचे पैसे जे आहेत ते बंद होणार आहेत, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून या 5 लाख महिला ज्या आहेत त्या आता अपात्र होणार आहेत. तर या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.